मोदी साहेबांचं, केंद्र सरकारचं जे काही प्रयत्न आहे त्याचं फलित आपण पाहतोय की गेल्या 50-60 वर्षामध्ये जे निर्णय झाले नाहीत ते गेल्या 10 वर्षामध्ये निर्णय झाले. म्हणजे यामध्ये गरीब, सर्वसामान्य माणूस, महिला, तरुण आणि आपला अन्नदाता शेतकरी, बळीराजा या चार प्रमुख घटक जे आहेत त्यांना न्याय त्यांनी दिला. आणि खऱ्या अर्थाने महिलांना आर्थिक निर्भर आणि सक्षम कसं करावं हे देखील गेल्या 10 वर्षामधलं त्यांचं काम आपण पाहिलं. गरीब कल्याणाचा अजेंडा राबवून त्यांनी जवळपास 25 कोटीपेक्षा जास्ती गरिबांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं. 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य जे कोविड काळामध्ये सुरू केलं ते पुढचे 5 वर्ष सुरू ठेवलं. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आरोग्याच्या सुविधा ज्या आहेत त्या दिल्या. लखपती 1 कोटी महिला लखपती म्हणून जो काही एक निर्णय त्यांनी घेतला 1 कोटी महिलांच्या बाबतीमध्ये, हे देखील आपण पाहिलं. आणि आज आपण या बजेटमध्ये जर पाहिलं तर मुलींना देखील प्राधान्य दिलं आहे, महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. 1 कोटीचे 3 कोटी महिला सक्षम करणे, लखपती करणे याच्यावर टार्गेट ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी घरं चं टार्गेट होतं त्यामध्ये 2 कोटी घरं जी आहेत ती वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे एक प्रकारचं रोटी, कपडा आणि मकान देणारं हे केंद्र सरकार, मोदी सरकार आणि हा अर्थसंकल्प आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. कारण यावेळेस पण आपण पाहिलं की स्किल डेव्हलपमेंट, स्टार्टअप याला प्राधान्य दिलं. 50 वर्षामध्ये ते कर्ज परतफेड करावी अशा प्रकारचं 1 लाख कोटी बिनव्याजी कर्ज तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मिळणार, हा देखील एक मोठा निर्णय त्यांनी घेतला. मुलींसाठी सर्व्हायकल कॅन्सरसाठी प्रतिबंध करण्यासाठी त्यांनी त्यावर निर्णय घेतला, योजना आणली आहे. अंगणवाडी सेविका, आता आशा वर्कर यांना आयुष्मान भारतचं कव्हरेज दिलंय. म्हणजे आरोग्याच्या देखील सर्व ज्या काही आवश्यक काळजी ज्या घेण्याची आवश्यकता आहे ते देखील या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर कोणती दरवाढ करवाढ न करता पायाभूत सुविधांसाठी 11,11,111 कोटी एवढी मोठी तरतूद या बजेटमध्ये केलेली आहे. 3 मोठे रेल्वेचे कॉरिडॉर सुरू होणार आहेत. वंदे भारत सारखे 14,000 जे बोगीज आहेत तो त्यामध्ये वंदे भारतच्या दर्जानुसार जनरल बोगी 14,000, म्हणजे रेल्वे कनेक्टिव्हिटी देखील मजबूत करण्याचं काम या बजेटमध्ये केलं आहे. यापूर्वी रस्त्याची कनेक्टिव्हिटी मजबूत करण्याचं काम केलं. आतापर्यंत 50-60 वर्षात जेवढे रस्ते होत नव्हते ते दरवर्षी होऊ लागले. या बजेटमध्ये रेल्वे कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणावर मजबूत कशी होईल यासाठी मोठी आर्थिक तरतूद केलेली आहे. आणि इन्फ्रा प्रोजेक्ट ज्या देशाचे सगळ्यात जास्ती असतात सुरू, त्याची जी अर्थव्यवस्था जी आहे, इकॉनॉमी बूस्ट होते आणि 11,11,111 कोटीचे इन्फ्रा प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर हे भारताची अर्थव्यवस्था मजबूत होईल आणि भारत विकासाकडे मोठ्या प्रमाणावर चालना करेल. आता एक जे आपलं आर्थिक महासत्ता बनवण्याचं जे काही आपलं टार्गेट आहे, $5 ट्रिलियन इकॉनॉमीचं जे टार्गेट आहे मोदी साहेबांचं, ते अशा प्रकारच्या इन्फ्रा पायाभूत सुविधांच्या माध्यमातून ते नक्कीच या ठिकाणी पुढे जाईल. आणि कुठलाही त्यांनी कर टॅक्सेशनमध्ये कोणताही वाढ केलेली नाही आणि एवढं करून एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेला चालना कशी मिळेल यासाठी हे त्यांनी अर्थसंकल्प जो केला आहे हा सर्वसामान्याला न्याय देणारा, सर्वसमावेशक, गोरगरीब, महिला भगिनी, शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि तरुण आणि ज्येष्ठ या सगळ्यांचा विचार करून हा हे अर्थसंकल्प केलेला आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्यांचा अर्थसंकल्प, आत्मनिर्भर आणि बलशाली भारताच्या निर्मितीचाही एक पाया हा अर्थसंकल्प आहे. विकसनशील भारत ते विकसित भारत हे पाऊल जे आहे ते विकसित भारत या ध्येयाकडे वाटचाल करणारा हा अर्थसंकल्प आहे.
सर, आरोप केला आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे, देशवासियांना फसवणारा हा अर्थसंकल्प विरोधी पक्षाच्या नेत्यांचा आरोप.
हिंदी में जानना चाहेंगे एक बार.
आता त्यांच्याकडे दुसरं फसवण्याशिवाय काय काम राहिलेलंच नाही. त्यांनी आतापर्यंत जे जे काही निर्णय घेतले ते फक्त कागदावर राहिले. म्हणून 4 राज्यामध्ये फक्त मोदी गॅरंटी चालली, इतर गॅरंट्या सगळ्या फेल झाल्या. म्हणजे आश्वासनं द्यायची आणि त्याची पूर्तता करायची नाही. इथे आश्वासन दिलं, 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं. लोक पहिले म्हणायचे गरिबी हटाव, पण गरिबी नाही हटली, गरीब हटला. पण मोदीजींनी गरिबी हटवली, 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेबाहेर काढलं, गरिबीच्या बाहेर काढलं, गरिबीतून वर आणलं. 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य दिलं, ते पुढचे 5 वर्ष देणार आहे. आता हा निर्णय घेतला तेव्हा निवडणुका नव्हत्या, त्यामुळे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोदीजींनी कधीच निर्णय घेतले नाहीत. हा गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे हाच उद्देश त्यांचा होता. त्यामुळे विरोधक त्यांना आरोप करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि त्यांची गत जी आहे ती काय झाली या देशामध्ये आपण पाहिलेली आहे. त्यांची इंडिया अलायन्स का काय आघाडी आहे त्याची परिस्थिती आपण पाहतोय. एक त्यांचा नेता ते निवडू शकले नाहीत, हे त्यांचं अपयश आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा मोदीजींवर त्यांनी आरोप केले, 2014ला मोदीजींवर आरोप केले तेव्हा तेव्हा यांचा साफ सुपडा झाला, सुपडा साफ झाला. 2019ला आरोप केले, सगळे एकत्र येऊन सगळे एकत्र आले, तेव्हाही त्यांनी जनतेने त्यांना मोदीजींना साथ दिली, तेव्हाही त्यांचा सुपडा साफ झाला. आता देखील ते सगळे मिळून आरोप प्रत्यारोप करतायत, तेव्हाही त्यांचा सुपडा साफ होणार आहे. आणि अबकी बार तो काही 400 पार अशी घोषणा आहे. आणि म्हणजे ही परिस्थिती, आणि आता जनतेनेच गॅरंटी घेतलेली आहे मोदीजींना परत प्रधानमंत्री बनवायची, कारण त्यांचीच गॅरंटी आज राज्यात आणि देशात चालती आहे. जे बोलतात ते करतात आणि बाकी लोक फक्त फसव्या घोषणा करतात. निवडणुका आल्या की फसवायचं, खोटी आश्वासन द्यायची, पण खोटी आश्वासनं त्यांची 4 राज्यात चालली नाहीत हे आपण पाहिलेलं आहे.
उद्धव ठाकरे असं म्हटलंय की हा अर्थसंकल्प मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प आहे आणि हा टोपी घालण्याचा अर्थसंकल्प आहे.
जाऊ द्या, त्यांना काय बोलायचं त्यांच्यावर, त्यांचं काय, घर बसलेल्या लोकांचं काय बोलायचं. घरी बसलेल्यांना लोक घरीच बसवतात, काम करणाऱ्या लोकांना लोक साथ देतात.
साहेब, एक जो आरोप होतोय की निधीमध्ये भेदभाव केला जातोय आणि विरोधी पक्षातले
तुम्ही आता कुठलं केंद्राच्या बजेटचं पाहिजे पत्रकार, काय कसलं आहे तुमचं, हे बोला ना, काय तुम्हाला पाहिजे.
बीएमसी मध्ये.
पुन्हा मोदी सरकार स्थापन होईल आणि गॅरंटी जनतेने घेतलेली आहे. हा देश महासत्तेकडे जाताना आपण पाहतोय आणि यासाठी जनतेने या देशातल्या मोदीजींना पसंती दिलेली आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली आर्थिक महासत्ता हा देश महासत्तेकडे जाईल. देशात आता 5व्या नंबरवर आपला 10व्यावरून 5व्यावर आणलाय, तो तिसऱ्यावर मोदीजी आणतील आणि हे लोकांनी ठरवलंय. त्यामुळे हे विरोधक कितीही काही आकंड तांडव केला तर त्या एक नेता नाही निवडू शकले अजून, तर त्या आणि काय मोदीजींना टक्कर देणार.
आज
आज बजट केंद्र सरकार का पारित हुआ है. ये सर्व समावेशक है, ये आम आदमी को न्याय देने वाला है, किसानों को, कामगारों को, महिलाओं को, युवाओं को, ज्येष्ठों को, सभी लोगों को साथ देने वाला, उनको मेन स्ट्रीम में लाने वाला ये बजट है. ये आत्मनिर्भर और बलशाली भारत के निर्मित का एक जो ध्यास है वो लेकर बना हुआ यह बजट है. विकसनशील भारत से विकसित भारत की ओर जाने वाला, ले जाने वाला ये बजट है. ये बजट में सभी लोगों को न्याय दिया है. पिछले हम अगर 10 साल देखेंगे तो 10 साल में जो 50-60 सालों में काम नहीं हुआ वो 10 सालों में हुआ. लोग कहते हैं कि गरीबी हटाओ, लेकिन गरीबी नहीं हटी, गरीब हट गया. और मोदी जी ने 25 करोड़ रुपए लोगों को जो गरीबी से ऊपर उठाया, दारिद्र्य निर्मूलन किया, गरीबी उनकी हटाई, 80 करोड़ लोगों को मुफ्त राशन पानी देने का निर्णय लिया है. तभी इलेक्शन नहीं था, तभी चुनाव नहीं था. तो इसलिए ये जो अर्थसंकल्प है ये रोटी कपड़ा मकान देने वाला है, खाली घोषणा करने वाला नहीं. और इसलिए इसमें मैं कहूँगा कि जो 2 करोड़ लोगों को पीएम आवास योजना, जो घर एक सपना रहता है सबका, उसमें जो प्रधानमंत्री आवास योजना में और 2 करोड़ घरों की अधिक होगी और 2 करोड़ घर और ज़्यादा बनाएंगे तो लोगों को घर मिलेगा, उसमें सभी लोगों को न्याय मिलेगा. घर एक सपना रहता है, इसलिए मैंने कहा कि रोटी कपड़ा मकान देने वाला यह लड़कियों का जो सर्वाइकल कैंसर है, महिला आंगनवाड़ी सेविका, आशा वर्कर, आयुष्मान भारत का कवरेज है, ये सब इसमें ध्यान रखा है. आरोग्य का सुविधा है, शैक्षणिक सुविधा है, कोई भी टैक्सेशन नहीं बढ़ाते हुए इंफ्रा प्रोजेक्ट में 11,11,111 करोड़ रुपए का लागत किया, निवेश इन्वेस्ट मतलब जो निर्णय लिया है ये पहली बार हुआ है. इतनी बड़े पैमाने पर जब इंफ्रा प्रोजेक्ट शुरू होते हैं तो इकोनॉमी बूस्ट होती है, अर्थव्यवस्था को बहुत बड़ा सहयोग होता है, चालना मिलती है और ये जो भारत की अर्थव्यवस्था और भारत के विकास में ये बहुत बड़ा इंफ्रा प्रोजेक्ट का योगदान होगा। 1 लाख करोड़ रुपया का जो ये किया है, प्रोविजन तरतूद की हुई है, ये युवाओं को इंटरेस्ट फ्री लोन देना, 50 साल में वो अपना जो कर्जा लेगा वो चुकाएगा, ये बहुत बड़ी योजना है। और इसीलिए 14,000 जनरल बोगी जो वंदे भारत के धरती पर, वो भी उसका निर्णय लिया है। मतलब अभी तक रास्ते बनाए, रास्ते की कनेक्टिविटी हो गई, अब रेल कनेक्टिविटी और एयर कनेक्टिविटी को भी मजबूत किया है ताकि यातायात और ये जो ट्रांसपोर्टेशन है ये विकास के लिए जरूरी है। ये किसी भी राज्य और देश का विकास कब होता है? कनेक्टिविटी अच्छी होती है, इंफ्रास्ट्रक्चर अच्छा होता है, स्किल मैन पावर अच्छा होता है। तो ये सभी चीज़ों को ध्यान में रखते हुए मोदी जी ने ये किया है। और 3 बड़े रेलवे के कॉरिडोर निर्माण करने का भी निर्णय इस बजट में लिया है। और इसलिए मैं कहूँगा कि ये बहुत ही गरीबों का, सर्वसामान्य लोगों को न्याय देने वाला ये अर्थ संकल्प है।
कहीं ना कहीं टैक्स में किसी तरह की कटौती नहीं की गई है, जैसा है अनचेंज रखा गया है।
ये
कहीं ना कहीं वो भी एक राहत की बात है जो मिडिल क्लास है।
हाँ, राहत है ना, इसलिए तो जो राहत, मतलब मैंने पहले कहा, कोई भी टैक्सेशन नहीं बढ़ाते हुए इतना बड़ा जो इन्वेस्टमेंट लोगों के लिए किया है, 11,11,100 करोड़ रुपया, 1 लाख करोड़ युवाओं को, महिलाओं के लिए जो सक्षमीकरण है उसके लिए, 2 करोड़ घर नए बनाएंगे उसके लिए, ये बहुत बड़ी लागत है। और इसलिए ये हमारा ये जो बजट है ये मोदी जी की गारंटी है और जो बोलते हैं वही करते हैं।
सीएम साहब, जब चुनावी वर्ष होता है तो इसके पहले की सरकारें जो है चुनावी घोषणा करती थी, लॉलीपॉप वाली लोकलुभावन घोषणा करती थी, लोगों को मुफ्त में देंगे, वो देंगे, लेकिन सरकार का ये बजट बहुत प्रैक्टिकल दिखाई दे रहा है और इससे आपको लगता है कि सरकार बहुत कॉन्फिडेंट है। उन्होंने जाते जाते कहा भी कि अगला बजट हम ही रखेंगे 2000 जुलाई में, अभी 2019।
हाँ, तो ये विश्वास है उनको, ये उनकी गारंटी है। जो 4 राज्यों में चुनाव हो गया, ये चुनावी जुमले बता के वोट तो ले लिया वो लोग ने, लेकिन उनकी गारंटी वहां नहीं चली। गारंटी चली मोदी जी की, और मोदी जी की गारंटी चलती है। और अब लोगों ने अभी गारंटी दी है फिर एक बार, जो अगर हमारे देश को आगे बढ़ाना है, अर्थ महासत्ता बनाना है, तो मोदी जी के नेतृत्व में ये हमारा भारत महासत्ता बनेगा। और उन्होंने गारंटी, अभी लोगों की गारंटी है कि फिर एक बार मोदी सरकार, और इसीलिए उन्होंने कहा है कि अगला बजट भी हम रखेंगे। ये विश्वास है, ये काम पे ये जो निर्णय लिया है ना, जो 50-60 सालों में निर्णय नहीं लिया, जो नहीं ले पाए, ये पिछले 10 सालों में निर्णय लिया है। हर गरीब तबके का विचार किया है, हर गरीब वर्ग का विचार किया है उनके बजट में, हर बजट में। और इसलिए तो लोगों ने पूरी तरह उनको साथ दिया है और ये पूरा जीवन जो है मोदी जी ने देश की सेवा को समर्पित किया है. अभी ये विपक्ष लोग क्या है, क्या बोलेंगे, उनके पास क्या जवाब है? वो तो एक नेता भी नहीं चुन पाए मोदी जी के सामने. और इसलिए इस बार लोगों ने तय कर लिया है, ये सरकार जो आएगी मोदी जी की सरकार आएगी और फिर हमारे देश को आगे बढ़ाएगी.
सर, उद्धव ठाकरे का ये कहना है कि ये आखिरी बजट था मोदी सरकार का.
आखिरी बजट था क्या है?
हाँ, उसके बाद कोई और बजट.
अच्छा, इसलिए तो मोदी जी ने गारंटी जो दी है, अगला बजट जो है वो भी वही पेश करेंगे और वही मंजूर करेंगे, क्योंकि आज इनके पास कोई नेता ही नहीं है. ये आरोप प्रत्यारोप के बिना कुछ भी नहीं कर सकते. ये सब डरे हुए हैं. ये मोदी जी को, मतलब मोदी जी को इतने डरते हैं कि सब लोग इकट्ठा होके भी, जब 2014 में सब लोग इकट्ठा होके मोदी जी के सामने खड़े हो गए तो जनता ने उनको उनकी जगह दिखाई. 2019 को भी मोदी जी को ऐसे ही सब इकट्ठा हुए, उनको आरोप प्रत्यारोप लगाया तो और पूरी बुरी हालत हो गई. अभी 2024 में तो पूरी तरह डूब जाएंगे. चलो, thank you.